अ, मंडळी नमस्कार. खिलार शेतकरी शान यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. प्रत्येक व्हिडिओ आणि अ, प्रत्येक गोष्ट बारकाईने अनुभवण्यासाठी हा चॅनल आजच आणि आत्ता सबस्क्राईब करा. आणि ज्या भागात हा चॅनल सर्वेला जात आहे त्या भागात प्रत्येक शेतकऱ्याची भेट व्हावी या आशेनं मी हा व्हिडिओ बनवतो. आणि माझी भेट ही लवकरात लवकर परत होईल न होईल तो पुढचा भाग आहे. मात्र आज चालू सर्वेमध्ये प्रत्येकाच्या दारात जावं आणि प्रत्येकाचा खिलार बघावा आणि तिथं मार्गदर्शन करावं किंवा आज त्या ठिकाणी त्यांना जर नॉलेज कमी असेल तर त्या नॉलेजमध्ये भर टाकावी ही माझी इच्छा असते प्रत्येक वेळेला. म्हणून मी ॲडव्हान्समध्ये चार ते आठ दिवस अगोदर मी संदेश अपलोड करत असतो की ह्या भागात आहे, त्या भागात आहे, किंवा भेटी झाल्यानंतर, सत्कार झाल्यानंतर मी एक पोस्टर किंवा एक फोटो अपलोड करतो. त्यावेळेला तात्काळ तुमच्यापर्यंत येण्यासाठी या चॅनलसोबत तुम्हाला एकनिष्ठ आणि कट्टर राहावं लागेल. आणि तिथला बदल हा स्वतःच्या अ, अभ्यासासाठी मी घडवून आणतो. त्यानंतर आज समाजाच्या फायद्यासाठी सुद्धा तो बदल खूप महत्त्वाचा आहे. तर माझ्या स्वतःच्या अभ्यासासाठी जो बारकावा पाहिजे, जे अवयव पाहिजेत नागपुडीपासून शेपूटपर्यंत, किंवा आज खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनल धडपडताना आज कोणाकोणाला फायदा झालाय, कोणी कोणी फायदा करून घेतलाय, किंवा आज कोणी जागृत झाले, जागृत कोणत्या प्रकारे झाले, कोणी कोणाला गुरु करून घेतलाय आणि कोणत्या प्रकारचं संगोपन करतायत, ते संगोपनाचा फायदा आहे का तोटा आहे, किंवा घरच्यांचा पाठिंबा आहे का नाही, तो एकटा आहे का त्याचसोबत सपोर्ट आहे, या सर्व बारीक चिरीक गोष्टींचा अभ्यास करत सर्वे करत आहे. आणि सांगली जिल्ह्यामध्ये, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मी वास्तवला आज आहे. तर या व्हिडिओमधून मी संदेश देतोय, ज्यांना कोणाला तात्काळ शाणं व्हायचं आहे, खर्च वाचवायचा आहे आणि शानपणा घ्यायचा आहे, आजच आणि आत्ता चॅनल सबस्क्राईब करा आणि चॅनलसोबत कट्टर राहा. त्यानंतर त्या भागात असताना जर तात्काळ तुम्ही अपडेट असाल तर तात्काळ तुमची आणि माझी भेट होईल आणि तात्काळ तुमच्या आयुष्यातला बदल घडल्याशिवाय राहणार नाही. हा माझा शब्द आहे. खिलार शेतकरी शान यूट्यूब चॅनलची जी कामगिरी आहे ती कट्टर राहिल्याशिवाय तुम्हाला समजणार नाही. धन्यवाद.
कुठे गेले?